प्रकरण चार, शब्दांच्या जाती संकीर्ण प्रश्नसंच. प्रश्न एक, पुढीलपैकी नाम असणारा पर्याय ओळखा. एक चीड, दोन चिडखोर, तीन चिडला, चार चिडून. उत्तर पर्याय क्रमांक एक चीड. प्रश्न दोन, चिमण्या चटाचटा उडायच्या, ओरडायच्या, एका जागी येऊन कालवा करायच्या या वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? एक, दोन, दोन, तीन, तीन, एक, चार, चार. उत्तर पर्याय क्रमांक दोन, तीन. प्रश्न तीन, शेतातील पिकांना कीड लागू नये म्हणून वेळोवेळी कीटकनाशकांची फवारणी केली जाते. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. एक नाम, दोन सर्वनाम, तीन विशेषण, चार क्रियापद. उत्तर पर्याय क्रमांक एक नाम. प्रश्न चार, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण या ओळीतील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात ओळखा. एक नाम, दोन सर्वनाम, तीन विशेषण, चार क्रियापद. उत्तर पर्याय क्रमांक दोन सर्वनाम. प्रश्न पाच, औषधी वनस्पतींची पाने उकळून त्यांचा अर्क घेतल्याने अन्नपचनाचा त्रास होत नाही. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. एक नाम, दोन सर्वनाम, तीन विशेषण, चार क्रियापद. उत्तर पर्याय क्रमांक तीन विशेषण. प्रश्न सहा, एक अतिशय सुगंधी औषधी द्रव्य वडिलांनी घरी आणले या वाक्यात एकूण किती विशेषणे आली आहेत? एक, चार, दोन, तीन, तीन, पाच, चार, दोन. उत्तर पर्याय क्रमांक एक चार.
प्रश्न सात. पुढील पर्यायांपैकी विशेषण असणारा पर्याय निवडा. एक सामर्थ्य, दोन उणीव, तीन सकस, चार कसरत. उत्तर पर्याय क्रमांक तीन सकस. प्रश्न आठ. जाई जुई चाफा डोले रातराणी फेर धरी गुलाबाच्या ताटव्यात प्रकटला गिरिधारी या ओळींमध्ये किती क्रियापदे आली आहेत? एक दोन दोन एक तीन चार चार तीन. उत्तर पर्याय क्रमांक चार तीन. प्रश्न नऊ. चिमणीने खाद्य आणताच घरट्यातील चिमुकल्या पिल्लांनी कलकलाट केला या वाक्यात पुढीलपैकी कोणत्या शब्दांच्या जातीचा शब्द आलेला नाही? एक नाम, दोन सर्वनाम, तीन विशेषण, चार क्रियापद. उत्तर पर्याय क्रमांक दोन सर्वनाम. प्रश्न दहा. सचिनच्या जबरदस्त फटकेबाजीमुळे खेळाला अनपेक्षितपणे कलाटणी मिळाली या वाक्यातील विशेषण ओळखा. एक कलाटणी, दोन सचिनच्या, तीन जबरदस्त, चार फटकेबाजी. उत्तर पर्याय क्रमांक तीन जबरदस्त. प्रश्न अकरा. तो आला की मग मी जाईन या वाक्यात आलेली सर्वनामे कोणती? एक तो की, दोन तो मी, तीन मग मी, चार तो की मी. उत्तर पर्याय क्रमांक दोन तो मी. प्रश्न बारा. आम्ही त्या गावाच्या सीमेवर पोहोचलो तेव्हा दिवस मावळून कडुसंग पडलं होतं या वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? एक तीन दोन चार तीन पाच चार दोन. उत्तर पर्याय क्रमांक दोन चार.
प्रश्न तेरा. पुढे दिलेल्या वाक्यामध्ये एकूण किती नामे आली आहे? सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. एक, पाच, दोन, सात, तीन, सहा, चार, चार. उत्तर पर्याय क्रमांक तीन, सहा.